धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थकला सर्व काही सत्य माहिती झालेलं असते, तेव्हा त्याला खूपच वाईट वाटत असते आणि तो म्हणत असतो की आनंदी, तुम्ही माझ्यासोबत हे सर्व काही केलं आणि तुम्हाला अजूनही माझ्यावर विश्वास पटला नाही आहे आणि अजूनही तुम्हाला असं वाटते आणि तुम्हाला अजूनही माझ्यावर प्रेम झालेलं नाही, म्हणूनच तुम्ही माझ्यापासून ही एवढी मोठी गोष्ट लपविली आणि तुम्ही माझ्यावर विश्वास तुम्हाला नाही, म्हणूनच तुम्ही मला एकही शब्द काही सांगितलेलं नाही. याचं सा सार्थकला खूपच पस्तावा येत असतो आणि त्याला खूपच वाईट वाटत असते आणि तो सारखा सारखा हाच विचार करीत असतो. इकडे आता आनंदीलासुद्धा खूपच वाईट वाटत असते आणि ती म्हणत असते की सार्थक सर, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तुमचा विश्वासघात केला आणि तुम्हाला सर्व काही सत्य हे तुमच्यापासून मी लपविलं, पण सर असं नाही आहे आणि मी असं बिलकुल काही केलेलं नाही आहे आणि तुम्ही प्लीज मला समजून घ्या. आणि असा सा आनंदी आता सार्थकसारखा विचार ती करत असते. इकडे आता सार्थक हा घरी आलेला असतो, तेव्हा आता वृंदा आता सार्थकला म्हणते की आनंदीने एवढं सर्व काही तुझ्यापासून लपवलं सार्थक, हे तिने बिलकुल करायला नको होतं. तेव्हा आता सुधा ही थोडी शांतच असते. तर आता वृंदा आता सुधाला म्हणत असते, अगं सुधा, तू आनंदीवर किती विश्वास दाखवला आणि तिनं तिला आपली सूनसुद्धा एक्सेप्ट केलं आणि नेहमी पडत्या क्षणी तू आनंद आनंदीच्या पडत्या क्षणी तू तिच्यासोबत उभी राहिली, पण तरी तिला तुझी कदर आली नाही आणि तिने सुद्धा एवढं सर्व सत्य तुझ्यापासून लपवलं आणि तिने हे सर्व काही लप सत्य तुझ्यापासून लपवायला नको होतं, असं सुद्धा तर वृंदा ही सुधाला चांगलीच भडकवत असते. तेव्हा तर वृंदा आता सुधाला म्हणत असते की आता आनंदी जेव्हा घरात येणार आणि तेव्हा तिला आता अशीच माफी द्यायची नाही आणि तिला याची बिलकुलच सजा द्यायची, असं सुद्धा आता वृंदा आता सुधाने सार्थकला म्हणत असते. तर सार्थक म्हणतो की हो आई, असंच आपल्याला आनंदीला सोडायला नको आणि त्यांनी खूप काही मोठं सत्य आपल्यापासून लपविलेलं आहे. इकडे आता आनंदी विचार करीत असते तेव्हा म्हणते की सर, अस मी तुमच्यापासून एवढं सत्य लपवलं, तेव्हा आता तुम तुम्हाला असं वाटत असेल की मी केवढी मोठी चूक केली आणि मी तुमचा विश्वासघात केला, पण सर असं नाही आहे. मी सर्व काही सत्य तुम्हाला सांगण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आणि मी एका चिठ्ठीमध्ये सर्व काही लिहून ठेवलेलं होतं, पण ती चिठ्ठी ऐनवेळी कोणीतरी बदलवली आणि मी त्यामध्ये लिहिलेलं होतं की मी माझं सर माझं माझं बाळ हे गेलेलं आहे आणि माझं ऑपरेशनसुद्धा झालेलं आहे. सर्व काही मी त्या चिठ्ठीवर लिहिलेलं होतं, पण ऐनवेळी कोणीतरी चिठ्ठी ती चेंज केली म्हणून सर्व काही सत्य हे तुमच्यापासून लपवण्यात आलं. पण सर, मी असं माझी याच्यामध्ये बिलकुल चूक नाही आहे, असं सुद्धा आता आनंदी आपल्या मनातल्या मनात बोलत असते. आता मित्रांनो, त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार? आता सार्थकला जेव्हा आता आनंदीबद्दल सत्य माहिती झालेलं आहे तेव्हा तो आनंदी सो सोबत आता त्याचा काय बिहेवियर असेल हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा मला धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.